माझ्यावर विश्वास तिसऱ्यांदा सुद्धा दाखवलेला आहे एक्झिट पोलच्या माध्यमातून. जे चित्र आज एक अंदाज आपण ज्याला म्हणू शकतो, जो दिसतंय की आज रावेर मतदारसंघातली जागा ही चांगल्या मतांनी विजय होताना दिसते. तर नक्कीच आनंद आहे या गोष्टीचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की देशामध्ये परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांची सत्ता येते, म्हणजे NDAची सत्ता येते आणि तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेब ह्या देशाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहे. आणि जी जनतेची इच्छा होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 2014-19 पेक्षा सुद्धा ह्यावेळेस जागा वाढताना दिसत आहे. तर याचा अर्थ हा स्पष्ट स्पष्ट आहे की मोदी साहेबांवर म्हणजे जनतेचा मोदी साहेबांवर विश्वास आहे आणि ह्या देशाचं नेतृत्व एक सक्षम हातामध्ये दिलं पाहिजे, जो विश्वास लोकांचा होतो तो पूर्ण होताना दिसतोय.
दुसरीकडे तुमच्या जागा केंद्रात वाढताना दिसत आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आघाडी दिसते सर्वेनुसार. आणि एक प्रकारे बघितलं तर हे फोडाफाडीचं राजकारण जनतेला पटलेलं नाही कुठेतरी.
बघा, अजून निकाल पूर्णपणे हातात आलेले नाहीये. इथं कुठे फोडाफोडीचं राजकारण झालेलं नाही. आज आदरणीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब, त्यांचे आमदार आमच्या सोबत आलेले आहे. आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अजितदादा असतील ते मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आलेले आहे. तर निश्चितच याचं जो काही निकाल आहे तो येणाऱ्या 4 तारखेला दिसेलच. पण आज आपण असं काही कुठे म्हणू शकत नाही की आमच्या जागा महायुतीच्या ह्या कमी आलेल्या आहे, कारण की शेवटी एक्झिट पोल पण जसं मी सुरुवातीला सांगितलं एक अंदाज आहे, अजून निकाल यायचा बाकी आहे. तर नक्कीच 4 तारखेला हे चित्र सगळं स्पष्ट होईलच, कारण की शेवटी आम्ही किती काम केलेलं नाही केलेलं आहे ह्या निकालाच्या माध्यमातूनच दिसत असतं. तर साहजिकच आहे, धाकधूक असतेच, पण कुठे ना कुठे एक विश्वासही वाटतो की बाबा की ज्या पद्धतीने ह्या 15 दिवसामध्ये लोक येऊन भेटताय आणि सांगताय की नाही ताई आपलं मतदान चांगलं झालेलं आहे, आपला विजय पक्का आहे, ते कुठे ना कुठे त्या माध्यमातून कॉन्फिडन्स पण बिल्ड होत असतो.
किती?
नाथाभाऊंनी ह्यावेळेस स्पष्टपणे सांगितलं होतं की मी रावेर लोकसभेसाठी आणि माझ्यासाठी ते काम करतील, तशा पद्धतीच्या सूचना त्यांनी पक्षाला सुद्धा दिलेल्या होत्या. आणि त्या अनुषंगाने जो काही त्यांचा 40 वर्षाचा अनुभव राहिलेला आहे त्या अनुषंगाने त्यांनी काम केलेलं आहे. आज रावेर लोकसभेच्या मतदारसंघातल्या जागेसाठी आज गिरीश भाऊ असतील, त्याचप्रमाणे आमचे महायुतीचे आमदार असतील, सगळ्या पक्षातले पदाधिकारी असतील, त्याच्यानंतर आज आपण बघू शकतो की RSS असेल, बजरंग दल असेल, आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो फर्स्ट टाइम वोटर आहे, महिला आहे, हे सगळ्या लोकांनी खूप मेहनतीने काम केलेलं आहे. म्हणून आज त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या या 4 तारखेला विजयाच्या स्वरूपात दिसतील.
किती लीड मिळेल आपल्याला, काय विश्वास आहे?
लीड मला असं वाटतं की यावेळेसही 1.5 ते 2 लाखापर्यंत लीड राहील, तो वाढूही शकतो, पण एक अंदाज मी सांगते की 1.5 ते 2 लाखापर्यंत तर निश्चित राहील.